एका खासदाराला निवडून आणण्यासाठी मी आणि वळसे पाटलांनी प्रयत्न केला तर त्यांच्या विरोधात दिलेला उमेदवार आम्ही निवडून आणणारच, नाव न घेता अजित पवारांची अमोल कोल्हेंवर टीका. अजित पवार हे मोठे नेते, आजवर जेव्हा जेव्हा चांगली कामं केली तेव्हा अजितदादांनी कौतुकाची थाप दिली, त्यामुळे कान धरण्याचा अधिकारही त्यांनाच होता, तेव्हाच कान धरले असते तर सुधारणा केली असती, अजितदादांच्या टीकेवर अमोल कोल्हेंचं प्रत्युत्तर. राजकारणामध्ये विरोधात उमेदवार उभा करणं यात काहीच गैर नाही. शिरूरमध्ये शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट अशी लढत होणार असेल तर जनता सुज्ञ, सत्तेसोबत जायचं की तत्वांसोबत हे जनता ठरवेल, अमोल कोल्हेंचं वक्तव्य. शिरूर लोकसभा लढायला मी तयार, अजितदादांनी संधी दिली तर खासदारकी लढवणार, अजित पवारांनी अमोल कोल्हेंवर टीका केल्यानंतर विलास लांडेंचं वक्तव्य. दहा वर्षांपासून दानवेंची लोकसभा लढवण्याची इच्छा होती म्हणून माझा पराभव झाला, चंद्रकांत खैरेंची अंबादास दानवेंवर टीका. चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे एकमेकांचे जिवलग, दोघेही लोकसभा लढवतील पण कोणत्याही पक्षाकडून माहिती नाही, संजय शिरसाट यांचा टोला. प्रकाश आंबेडकर आमच्याकडे आले असते तर रेड कार्पेट टाकून स्वागत करू, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. ठाकरे गट आंबेडकरांची फसवणूक करतोय, शिरसाटांची टीका. लवकरच मविआ आणि वंचितमध्ये बैठक होईल, प्रकाश आंबेडकर आणि आमच्या भूमिकेत फरक नाही, राऊतांची प्रकाश आंबेडकरांच्या मविआ प्रवेशावर प्रतिक्रिया. वंचित आणि काँग्रेसची आघाडी व्हावी अशी आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा, विजय वडेट्टीवार यांची प्रकाश आंबेडकरांच्या मविआ प्रवेशावर प्रतिक्रिया. अठ्ठावीस डिसेंबर नंतर इंडिया आघाडीत वंचित बहुजन आघाडीला घेण्यासंदर्भातील निर्णय होणार. या निर्णयानंतर लोकसभा निवडणुकीसाठीच्या इंडिया आघाडीच्या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब केलं जाणार असल्याची माहिती. काँग्रेसच्या स्थापना दिनाची सभा नागपुरात होणं ही महाराष्ट्र काँग्रेससाठी अभिमानाची बाब. काँग्रेसचे सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार. उमरेड रोडच्या ज्या मैदानावर सभा होईल त्याला भारत जोडो मैदान असं नाव दिलं, नाना पटोलेंची माहिती. सोनिया गांधींना दोन वेळा पंतप्रधान होण्याची संधी होती पण विरोधकांनी होऊ दिले नाही, नाना पटोलेंची टीका. तर लोकशाहीमध्ये दोन्ही पक्षांना महत्त्व असतं पण भाजपला विरोधी पक्ष आणि लोकशाही मान्य नाही, पटोलेंचा घणाघात. भीमा कोरेगावमधील विजयस्तंभाला अभिवादन करणाऱ्यांसाठी जाणाऱ्यांना टोलमाफी करण्यात यावी, सचिन खरात यांची सरकारकडे मागणी. मनोज जरांगे पुन्हा महाराष्ट्राचा दौरा करणार. आंदोलनातील सहावा टप्पा, मुंबईत होणाऱ्या आंदोलनाच्या नियोजनासाठी राज्यभरात करणार दौरा.
ओबीसीतूनच आरक्षण हवा हा अट्टहास का? सरकार जर हा अट्टहास पूर्ण करायला लागलं तर ओबीसी सुद्धा नाराज होतील. मराठ्यांना घाबरून ओबीसीमधून आरक्षण देणार असाल तर आम्हालाही काहीतरी करावं लागेल, भुजबळांचा इशारा. येवला मतदारसंघात येत असताना भरवसपाटा इथं मराठा कार्यकर्त्यांनी भुजबळांना काळे झेंडे दाखवले. भुजबळ गो बॅकच्याही कार्यकर्त्यांकडून घोषणा देण्यात आल्या. श्रेय घेण्यासाठी आदित्य ठाकरे टीका करतात. दिघा रेल्वे स्थानकाच्या उद्घाटनावरून आदित्य ठाकरेंनी केलेल्या टीकेला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांचं प्रत्युत्तर. दिशा सॅलन प्रकरणातील मालवणी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक चिमाजी आढाव यांची एसआयटीमधून हकालपट्टी करण्याची भाजपा आमदार नितेश राणे यांची विशेष पोलीस आयुक्तांना पत्र लिहून मागणी. मावळ लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेना ठाकरे गटच लढवणार. या जागेसंदर्भातील शरद पवार गटाचा आग्रह आमच्यापर्यंत आला नाही, पण आमचे सिटिंग उमेदवार इथं असल्यानं मतदारसंघाच्या जागेवर आमचाच अधिकार, सचिन अहिर यांचं वक्तव्य. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं सहा आणि सात जानेवारीला पिंपरी चिंचवडमध्ये शंभरावं नाट्य संमेलन. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते नाट्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण. रत्नागिरी जिल्ह्यातील कडवई गावात शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन. उद्योगमंत्री उदय सामंत यांची उपस्थिती. कार्यक्रमस्थळी उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांचे भावी खासदार म्हणून बॅनर. राज्यातील साडेसतरा लाख ऊसतोड मजुरांचं काम बंद आंदोलन सुरू. उद्यापासून सर्व कारखाने बंद होतील. ऊसतोडीला चारशे ते पाचशे रुपये प्रति टन मिळत नाही तोपर्यंत काम बंद ठेवणार, गोपीनाथ मुंडे मजूर संघटनेची भूमिका. चुनाभट्टी गोळीबार प्रकरणी चार आरोपींना अटक. चारही आरोपींना पाच जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी, तर गोळीबारासाठी वापरलेल्या पिस्तुलांचा शोध सुरू असल्याची पोलिसांची माहिती. हुंड्यासाठी विवाहितेला शेततळ्यात बुडवून मारलं. विवाहितेच्या हत्येप्रकरणी चौघांना अटक. बारामतीतील मासाळवाडीमधली धक्कादायक घटना. कल्याणमध्ये दहशत माजवणाऱ्या गुंडांची पोलिसांनी काढली वरात. कल्याण पूर्वेतील सराईत गुन्हेगार रुपेश कनोजियाला अखेर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मावळ लोकसभेवरून महायुतीत तिढा निर्माण होण्याची शक्यता. मावळ मतदारसंघात भाजपच्या बाळा भेंगडेंचे भावी खासदार म्हणून बॅनर. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांपूर्वी एबीपी न्यूज सी वोटरचा ओपिनियन पोल जाहीर. महाराष्ट्रामध्ये मविआला आघाडी आणि उत्तर प्रदेशमध्ये भाजपचा मोठा विजय. बिहारमध्ये महाआघाडी, बंगालमध्ये टीएमसी, पंजाबमध्ये काँग्रेस आणि आपमध्ये होणार काटेकी टक्कर. एबीपी सी वोटरच्या सर्वेवर अजित पवारांची प्रतिक्रिया. अशा प्रकारच्या सर्वेला काहीच आधार नसतो. पाच राज्यांचे सर्वे आठवा आणि निकालही आठवा, अजित पवारांची प्रतिक्रिया.
बेईमानी झाली नाही तर सर्वे खरा ठरेल. मागचे सर्वेही आमच्या बाजूने होते, पण निकाल काय लागला ते सर्वांना ठाऊक. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची सर्वेवर प्रतिक्रिया. तीस जानेवारीला आठ नव्या रेल्वे गाड्यांना पंतप्रधान मोदी अयोध्येतून हिरवा झेंडा दाखवणार. दरभंगा आणि मालदा इथून बंगळुरूसाठी अमृत भारत रेल्वेसह देशभरात सहा नवीन वंदे भारत एक्सप्रेस धावणार. भारतात नाताळची धूम, चर्चमध्ये प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधवांची गर्दी, सेलिब्रेशनचा मोठा उत्साह. मुंबईच्या प्रभादेवी भागातील पोर्तुगीज चर्चमध्ये नाताळ सणाचा उत्साह, चर्चमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुंबईच्या वांद्रेपाली भागातील माउंट मेरी चर्चमध्ये नाताळचा उत्साह, माउंट मेरी चर्चला शेकडो वर्षांचा इतिहास. सिंधुदुर्गात नाताळ सणाचा मोठा उत्साह, सावंतवाडीतील पोर्तुगीज कालीन चर्चमध्ये येशू ख्रिस्ताचा जन्म सोहळा संपन्न. नाताळच्या सुट्टीत पर्यटकांचा कोकणातील समुद्रकिनारी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेळागर, शिरोडा, देवबाग, तारकर्ली, मालवण, चिवला समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या रेडी गावातील द्विभुजा गणपती मंदिर बनलं पर्यटन स्थळ, भाविकांची दर्शनाला मोठी गर्दी. शिर्डीत साईबाबांच्या दर्शनाला सलग सुट्ट्यांमुळे भाविकांची मोठी गर्दी. नवीन वर्षाच्या स्वागतापर्यंत शिर्डीत राहणार गर्दी. एकतीस डिसेंबरला रात्रभर मंदिर खुलं ठेवण्याचा संस्थांचा निर्णय. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्प हाऊसफुल, सलगच्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांचा ताडोबा व्याघ्र प्रकल्पाकडे ओघ. सरकारच्या विविध योजनांसंदर्भात माहिती देण्यासाठी संकल्प यात्रेचा रथ शहापूर तालुक्यातील फुगाळेमध्ये पोहोचल्यानंतर सरपंचांचा संताप. रथ नको, आदिवासी गावांना पाणी द्या, ग्रामस्थांची मागणी. ख्रिसमसच्या दिवशी इस्रायलचा गाझावर मोठा हवाई हल्ला, हल्ल्यात सत्तरपेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती. भारत पाकिस्तान सीमेवर तीन जणांना अटक, सीमेवर ड्रग्ज घेण्यासाठी हे तरुण आले होते. पाकिस्तानातून ड्रोनच्या माध्यमातून ड्रग्जची तस्करी. जेन वन व्हेरियंटसाठी सध्याची कोरोना प्रतिबंधक लस प्रभावी, जागतिक आरोग्य संघटनेची माहिती. अभिनेता रणबीर कपूर आणि अभिनेत्री आलिया भट्टनं पहिल्यांदाच त्यांची मुलगी राहाचा चेहरा रिव्हील केला. राहाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. हरियाणा राज्यातील गुडगावमध्ये पारा घसरला. पारा घसरल्यानं धुक्याची चादर, धुक्यामुळे दृश्यमानताही कमी.
हजारो वर्षांपासून समुद्रात बुडालेल्या भगवान श्रीकृष्णाच्या द्वारका नगरीचे दर्शन करता येणार. गुजरात सरकार मूळ द्वारका दर्शनासाठी अरबी समुद्रात प्रवासी पाणबुडी सेवा सुरू करणार. माजी पंतप्रधान आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती देशभरात भाजपचे कार्यक्रमाचं आयोजन. दिल्लीत अटल समाधीवर पंतप्रधान मोदींसह दिग्गज नेत्यांनी वाहिली वाजपेयींना आदरांजली. अटलजींनी देशात वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार केला. सरकार कोणाचंही असो, देशाची लोकशाही अमर राहिली पाहिजे असं अटलजींचं मत होतं. शरद पवार यांनी अटल बिहारी वाजपेयी यांना एक्सवरून वाहिली आदरांजली. न्याय मिळत नाही तोवर पद्मश्री पुरस्कार परत घेणार नाही, कुस्तीपटू बजरंग पुनियानं स्पष्टीकरण दिलं. कोणताही पुरस्कार आमच्या बहिणींच्या सन्मानापेक्षा मोठा नाही, सर्वात आधी आमच्या बहिणींना न्याय मिळायला हवा, पुनियाची प्रतिक्रिया. टीएमसी नेता कल्याण बॅनर्जी यांच्याकडून पश्चिम बंगालच्या हुगळीत पुन्हा एकदा उपराष्ट्रपतींची नक्कल. मिमिक्री करणं माझा अधिकार असं म्हणून उपराष्ट्रपतींची पुन्हा केली नक्कल. छप्पन्न वर्षीय अभिनेता अरबाज खान दुसऱ्यांदा विवाह बंधनात, शुरा खानसोबत बांधली लगीनगाठ.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.